कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. कोकणात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गुहागर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे माजी आमदार vinay natu यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाकडून देखील नवीन चेहरा देण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अशामध्येच मुख्यमंत्री Eknath shinde यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचे मेहुणे Vipul kadam यांचं नाव समोर आलंय. आता याच विधानसभा मतदारसंघातील Vipul kadam यांच्या नावावरूनच शिवसेनेचे नेते माजी पर्यावरण मंत्री ramdas kadam यांनी थेट मुख्यमंत्री Eknath shinde यांना सुनावलेलं असून त्यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय.
उमेदवारीसाठी विपुलचं नाव येत आहे. असं जर उमेदवारी दिली तर.
<laughs> Vipul kadam कोण, त्यांचा गुहागर मतदारसंघाशी संबंध काय आणि त्यांना उमेदवारी कशी मिळते हा पर्यंत मोठा प्रश्न आहे. Eknath shinde किंवा त्यांचे चिरंजीव हे आपल्या जवळच्या नातेवाईक म्हणून जर तिकीट देणार असतील, एक नवीन प्रथा शिवसेनेमध्ये पाडणार असतील, तर ते शिवसैनिकांना भावेल असं मला वाटत नाही. शिवसैनिकांनी वर्षानुवर्ष रात्रंदिवस ज्यांनी काम केलं त्यांना बाजूला ठेवून आपले नातेवाईक म्हणून गुहागरमध्ये आणून तिथं त्यांना उमेदवारी द्यायची, असं जर केलं Eknath shinde यांनी तर त्यांना शंभर टक्के पराभवाला समोर जायला लागेल. हे कुठल्याही जोशी आडनावाच्या ब्राह्मणाकडे जाऊन बघण्याची आवश्यकता नाही आणि त्या उमेदवाराचा माझा काडीचाही संबंध नसेल. मी गुहागरमध्ये पाय ठेवणार नाही निवडणुकीसाठी. धन्यवाद.
गुहागर विधानसभा मतदारसंघ सध्या चर्चेमध्ये असून यामुळे गुहागर विधानसभेच्या जागेवरून पुन्हा एकदा महायुतीमध्ये रणधुमाळी होण्याची शक्यता आहे. गुहागर विधानसभा मतदारसंघ भाजपकडून तयारी सुरू असली तरी महायुतीच्या जागा वाटपात शिवसेनेच्या वाट्याला कसा येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गुहागर येथील शिवसेनेच्या शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी नवीन चेहरा देण्याची मागणी पक्षाकडे केली. असं झाल्याचं vinay natu यांना भाजप कशा प्रकारे भाजपच्या नेतृत्वाकडून समजण्यासाठी कोणती भूमिका घेतली जाणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. नातू यांना विधान परिषदेचा शब्द दिला जाऊ शकतो असाही अंदाज राजकीय निरीक्षकांचा आहे. यापूर्वी दोन हजार नऊ साली माजी आमदार vinay natu यांना उमेदवारी नाकारल्यानंतर याच मतदारसंघातून श्रीधर सेना उभी करून vinay natu यांनी अपक्ष उमेदवारी लढवलेली होती. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सध्या महायुतीमधील तिन्ही पक्षांमध्ये सध्या जागा वाटपाची बोलणी सुरू आहे. ही सगळी चर्चा सुरू असतानाच भाजप खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे यांनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याचा मानस व्यक्त केला होता. दोन हजार नऊ साली हा मतदारसंघ भाजपच्या हातातून गेल्यावर भास्कर जाधव यांनी या मतदारसंघावरती एक हाती वर्चस्व राखलेलं आहे. तेजस बोरगरे, kokan katta news, Guhagar, Ratnagiri.